शेतकरी मित्रांनो नमस्कार. शेतकरी मित्रांनो, आता रब्बीची सीझन सुरू झाला आहे आणि रब्बीची सीझन सुरू होत असताना भरपूर शेतकऱ्यांची हरभराची पेर त्या ठिकाणी सुरू झाली आहे. परंतु बऱ्याच काही शेतकऱ्यांना असा प्रश्न पडतो की हरभऱ्यावरती तणनाशक कोणतंही बा. पण आज ह्या सुमिटोमो केमिकल या कंपनीचं सुमॅक्स या तणनाशकाच्या विषयी आपण शेतकऱ्यांकडून परिपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. तर दादा नमस्कार.
नमस्कार.
तर दादा, तुमचा पहिला परिचय सांगा.
माझं नाव देवीदास किसन बावस्कर, राहणार इसोडा, तालुका भोकरदन, जिल्हा जालना.
मोबाईल नंबर सुद्धा सांगा.
9545758207.
तर आता रब्बी सीझन सुरू झालं, हरभऱ्याची पेर बी सुरू झाली.
हो हो.
तर तुम्ही या सुमॅक्स बद्दल काय सांगशाल शेतकरी बांधवांना?
हे सुमी मॅक्स असं तणनाशक आहे की हरभऱ्यात कोणतंही गवत किंवा कोणतंच हे होऊ देत नाही. त्याचं सुमिटोमो कंपनीचं सुमी मॅक्स आहे. हे हे रब्बीसाठी आणि खरीपसाठी, सोयाबीन आणि हरभरा ह्या दोन्ही पिकासाठी चालतं. याची वापरण्याची पद्धत अशी आहे, तुम्ही आज हरभरा पेरलं की लगेच हा अगोदर फवारणी करा आणि 48 तासाच्या त्याच्यावर पाणी फवारा.
तर आता समजा तुम्ही हरभरा पेरला, याच्यात हरभरा पेरल्याच्या नंतर याची फवारणी कशी केली?
आणि पहिला हरभरा पेरला आणि त्याच्यानंतर हे फवारून घेतलं, नंतर पाणी लावलं.
फवारलं आणि आता शेतकरी मित्रांनो, तुम्ही बघत असाल, यांनी पहिलं हरभरा पेरलं, हरभरा पेरल्याच्या नंतर सुमॅक्स फवारलं, सुमॅक्स फवारल्याच्या नंतर आता स्प्रिंकलर चालू आहेत.
हे असं ठिबक चालू आहे. आणि नंतर चालू आहे.
तर तुम्ही इतर शेतकऱ्यांनी काय सांगशाल?
हे औषध असं आहे की तुमचं तणमुक्त क्षेत्र येईल आणि मजुरी खर्च वाचल. शेतात हरभऱ्याशिवाय कोणतंच हे राहत, पीक राहत नाही.
मित्रांनो, बरेचसे शेतकरी हे सोयाबीनमध्ये याचा उपयोग करतात आणि जे शेतकरी सोयाबीनमध्ये उपयोग करतात ते शेतकरी हरभऱ्यामध्ये सुद्धा याचा उपयोग करतात. तर एक आपलं शेत हे तणमुक्त राहतं, हरभराच उगून येतं आणि तण मात्र राहतच नाही. त्याच्यासाठी आपण निंदाईचा खर्च सुद्धा आपल्याला शेतकरी बांधवांना त्या ठिकाणी कमी लागतो आणि अजिबात निंदाचं काम. प्रोडक्टविषयी माहिती जाणून घेतली. जर का तुम्ही हरभरा पेरत असाल तर तुम्ही सुद्धा सुमॅक्स हे तणनाशक फवारू शकता. बरेचसे शेतकरी याचा वापर आता करू लागले आहेत. तर मित्रांनो धन्यवाद.